नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अठरा जुलै रोजी अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्था एकोडी गोंदिया यांच्या पुढाकाराने तिरोडा तालुक्यातील ग्रामपंचायत सुकडी डाकराम कार्यालय येथे पुण्यतिथी साजरी करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची पूजा अर्चना व माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र चळवळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं मोलाचं योगदान आहे. येथील कष्टकरू गरजू वर्गासाठी त्यांनी आपले प्रखर विचार मांडलेत. पत्रकारांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार घराघरात पोहोचवा असे आवाहन पुण्यतिथी कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा नेते जगदीश बालू बावनथडे, जिल्हा परिषद सदस्य यांनी केले. या कार्यक्रमात सुकडीचे सरपंच सुनील मेश्राम, उपसरपंच संदीप कुर्वे, निशाताई वासनिक, मुन्ना बिंझाडे, दलित सामाजिक सेल जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्र चौधरी, माजी युवा अध्यक्ष एन सी पी तिरोडा लोकेश राऊत, रोजगार सेवक राजेंद्र मेश्राम, उमेश मेश्राम, सुरेश रायकर, ग्रामपंचायत सदस्य ठाकरे, मुख्याध्यापक महेंद्र मेश्राम, सोनू भोयर, चंद्रशेखर बावनथडे, विपिन गजभिये, रमेश कापसे, सुनीताताई कोटेकर, प्रगती बिसेन, सदानंद बोपसे, राजेश कुमार तायवाडे, अध्यक्ष अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था, उपाध्यक्ष आरिफ पठाण, अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था, सचिव टेकसिंह पुसाम, पौर्णिमा तायवाडे, मुन्नीबाई ठाकरे, हर्षवर्धन मेश्राम उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य जगदीश बालू बावनथडे व संदीप कुर्वे यांनी आपले विचार मांडलेत. या कार्यक्रमाचे संचलन सुरेश रायकर व आभार आरिफ पठाण यांनी मांडलेत. Manoj Bhandarkar, Tiroda, seven star news, Gondia.